ऐकलात ना आवाज? दोन्ही पदार्थ कसे बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत झालेत ते. पहिला पदार्थ तर तुम्ही ओळखलाच असेल, हो अगदी बरोबर, करंजी. परंतु ही आपण दिवाळीला करतो ती सुक्या नारळाची करंजी नाही आहे बरं का, ही आहे ओल्या नारळाची करंजी. आणि दुसरा पदार्थ म्हणजे गोल गरगरीत टम्म फुगलेले बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत ओल्या नारळाचे वडे. हे दोन्ही पदार्थ कसे करायचे तेच आज आपण पाहणार आहोत. ही करंजी जरी ओल्या नारळाची असली ना तरी आपण ज्या पद्धतीने ती केली आहे ते पाहता ही करंजी आठ दहा दिवस सहज टिकते, अजिबात खराब होत नाही. नारळी पौर्णिमेचे गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण एक गोड आणि एक तिखट अशा दोन वेगवेगळ्या रेसिपी पाहतो आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नारळी पौर्णिमा विशेष खुसखुशीत ओल्या नारळाची करंजी आणि टम्म फुगलेले खुसखुशीत शिवाय पौष्टिक ओल्या नारळाचे वडे. नारळाच्या करंजी आणि नारळाचे वडे यापैकी आपण प्रथम नारळाचे वडे कसे करायचे ते पाहूया. ओल्या नारळाचे वडे करण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी खोवलेला नारळ घालायचा आहे. नारळ खोवूनच घ्यायला हवा असं काही नाही, नारळाचे छोटे छोटे स्लाइस केले तरी सुद्धा चालणार आहे. आता यामध्ये पाच सहा तिखट हिरव्या मिरच्या, दहा बारा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, एक टीस्पून जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता एका बोलमध्ये हे बारीक केलेलं मिश्रण, एक मोठी वाटी बारीक रवा, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि दोन टेबलस्पून डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे. एक टीस्पून चिली फ्लेक्ससुद्धा घालायचं आहे. आपण ज्या वाटीनं खोवलेलं खोबरं घेतलं होतं ना तीच वाटी भरून आपल्याला बारीक रव्याचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा उपलब्ध नसेल तर जाड रवा मिक्सरवर अगदी पंधरा ते वीस सेकंद फिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा बारीक रव्यासारखा बारीक रवा तयार होतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर मात्र हाताच्या साह्यानं मिक्स करायचे आहेत. खोवलेला नारळ मिक्सरवर बारीक करण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून ते सर्व जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला इतर पिठं कमी लागणार आहेत, म्हणजे या वड्यांमध्ये नारळाची चव अधिक लागायला हवी. आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून किमान अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा यामध्ये अगदी व्यवस्थित मुरेल. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा आपलं मिश्रण अगदी थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून कडकडीत गरम केलेलं तेल, अर्धी वाटी गव्हाचे पीठ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याचा आपल्याला ना घट्ट ना खूप सैल असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. ना घट्ट ना सैल अशी आपली कणिक मळून झालेली आहे. आता याला तेलाचा हात लावायचा आहे आणि ही कणिक मुरण्यासाठी किमान पंधरा मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे.
पंधरा मिनिटांनंतर झाकण काढायचे. हे पहा, आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता आपण लगेचच वडे थापायला घेऊयात, परंतु त्या अगोदर आपल्याला वडे तळण्यासाठी गॅसवर मंद आचेवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत तेल एका बाजूला गरम होतंय तोपर्यंत आपण आपल्याला वडे किती मोठे किंवा किती छोटे हवेत त्याप्रमाणे आपल्याला या कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे. साधारण मोठ्या लिंबा एवढा कणकेचा गोळा आपल्याला तळहातावर ठेवायचा आहे आणि तो अशा पद्धतीनं दाबत दाबत तळहातावर फिरवत राहायचा आहे, म्हणजे तो एकजीव होईल. याप्रमाणे आपल्याला एका वेळी दहा ते बारा गोळे तयार करून घ्यायचे, ते एका प्लेटमध्ये काढायचे आणि झाकून ठेवायचे. आणि आता आपण पोळपाटावर वडे थापायला सुरुवात करूया. वडे थापायला सुरुवात करण्या अगोदर पोळपाटावर तेलाचा हात फिरवून घ्यायचा आहे. त्यावर अशा प्रकारे प्लास्टिकचा एक पेपर ठेवायचा आहे. आता या गोळ्यावर आपल्याला प्लास्टिकचा पेपर फोल्ड करायचा आहे आणि हाताच्या चार बोटांच्या साहाय्याने आपल्याला हा वडा आहे पहा अशा पद्धतीनं ना खूप जाड ना खूप पातळ असा गोलसर थापून घ्यायचा आहे. म्हणजे आपण भोपळ घारगे किंवा कोंबडी वडे थापतो ना अगदी तसं. आपला पहिला वडा थापून झालेला आहे. आता वड्याच्या वरील प्लास्टिकचा पेपर बाजूला करायचा आहे आणि प्लास्टिकच्या पेपरपासून हा वडा आपल्याला आता हळुवारपणे सोडवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि तापलेल्या तेलामध्ये हा वडा आपल्याला हळुवारपणे सोडून द्यायचा आहे. जोपर्यंत वडा तरंगून वर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि एकदा का वडा तरंगून वर आला की मग आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची, मध्यम करायची. आणि वडा तेलावर वर तरंगून आला ना की हे पाच झाऱ्याच्या साह्यानं त्याच्यावर वरील बाजून अशा पद्धतीनं तेल उडवत राहायचंय, म्हणजे आपला वडा टम्म फुगेल. पाहताय ना तुम्ही आपला वडा कसा टम्म फुगतोय तो. टम्म फुगलेल्या या वड्यावर अशा पद्धतीनं अर्धा मिनिट तेल उडवत राहायचंय आणि मग हा वडा आपल्याला उलट करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक आणि मध्यम याच्यामध्ये ठेवायची आहे. वडा उलट केल्यानंतर सुद्धा त्याच्या वरील बाजूने आपल्याला झाऱ्याच्या साह्यानं अशा पद्धतीनं अर्धा मिनिट तेल उडवत राहायचंय. अर्ध्या मिनिटानंतर आपला वडा खमंग खरपूस तर तळला गेलाच आहे, शिवाय किती टम्म फुगलाय पहा. आता तेल निथळून घ्यायचं आहे आणि हा वडा आपल्याला एका टिश्यू पेपरवर अथवा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. इथून पुढील सर्व वडे आपल्याला अशा पद्धतीनंच खमंग खरपूस आणि टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायचे. सगळे वडे आपल्याला पूर्णपणे थापूनच गोलगरगरीत करायला हवेत असं काही नाही. हे पहा, थोडासा वडा थापून झाल्यानंतर तो बोटांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं लांबवत लांबवत देखील आपल्याला गोल गरगरीत करता येतो. अशा पद्धतीने देखील तुम्ही गोल गरगरीत वडे तयार करू शकता किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्यानं, बरणीच्या झाकणाच्या साहाय्यानं गोल कट करू शकता. वडे थापताना आपल्याला खूप पातळ थापायचे नाहीयेत, अन्यथा ते टम्म तर फुगणार नाहीतच, शिवाय वातटही होतील. वडे तेलात सोडण्या अगोदर तेल अगदी कडकडीत तापलेलं असायला हवं. वडा तेलात सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि एकदा का वडा तरंगून वर आला की मग आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. जर वडे तुम्ही खूप बारीक फ्लेमवर तळले ना तर ते टम्म तर फुगणार नाहीतच, शिवाय खूप तेलकटही होतील. वडे थापताना जर एखादा कोथिंबिरीचा अथवा लसणाचा जाडसर भाग आला ना तर तो काढून टाका आणि मग वडे थापा, अन्यथा वडे आपले फुटतील, मग ते टम्म फुगणार नाहीत.
आपले सगळे वडे तळून झालेत. गरमागरम हे वडे आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास आपले तीसच्या आसपास वडे तयार होतात. हे वडे तिखट असल्यानं अगदी तसेच खायला सुद्धा खूप छान लागतात, परंतु तुम्ही तुमच्या आवडत्या एखाद्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, केचपबरोबर किंवा संध्याकाळी चहाबरोबर सुद्धा हे वडे खूप छान लागतात. एवढंच काय, तुमच्या एखाद्या आवडत्या भाजीच्या रश्श्याबरोबर देखील तुम्ही या वड्यांचा आस्वाद घेऊ शकता. तळलेल्या वड्यांपैकी एक वडा मी तुम्हाला चमच्यानं वाजून दाखवतो आणि बोटांनी फोडून देखील दाखवतो. आवाज तर ऐका. ऐकलात ना आवाज? झालेत ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत. हे पहा, हे वडे तळून चार ते पाच तास झाले तरी सुद्धा पहा ना कसे टम्म फुगलेले राहिलेत आणि आतून कसे पोकळ आहेत पहा. गोड गोड नारळाचे पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे वडे एकदा नक्की करून पहा. पहा कशी तोंडाला चव येते. आता आपण लगेचच नारळी पौर्णिमा विशेष गोड खुसखुशीत ओल्या नारळाच्या करंज्या कशा करायच्या ते पाहूया. ओल्या नारळाची करंजी करण्यासाठी आपल्याला प्रथम करंजीच्या पारीसाठी लागणारी कणिक मळावी लागेल. ती आपण कशी मळायची ते पाहूया. करंजीच्या पारीची कणिक मळण्यासाठी आपल्याला एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम मैदा आणि एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम इतका बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही. जाड रवा मिक्सरवर अगदी अर्धा मिनिट फिरून घ्या, म्हणजे तो बारीक रव्यासारखा बारीक होईल. आता आपण पारीची कणिक मळायला घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला हा एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा घालायचा, चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे. तुमच्याकडे जर टेबलस्पून उपलब्ध नसेल तर हे पहा, आपण ज्यांना रोज पोहे खातो ना ते सहा चमचे साजूक तूप घ्यायचे. म्हणजे टेबलस्पून वापरलात तर दोन टेबलस्पून आणि टीस्पून वापरलात तर सहा टीस्पून. कडकडीत गरम केलेलं साजूक तूप यामध्ये घातल्यानंतर प्रथम ते आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपण इथे आज मोहन म्हणून साजूक तुपाचा वापर केला आहे, परंतु तुम्ही तेल किंवा वनस्पती तूप म्हणजे डालडा देखील वापरू शकता. साजूक तुपाने चव छान येते इतकंच. हे पहा, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा. अशा प्रकारे मुटका तयार झाला म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे असं समजावं. जर असा मुटका तयार नाही झाला तर आणखीन एखादा चमचा साजूक तूप घालावं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. आता यामध्ये हळूहळू पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, पाणी आपल्याला जसजशी गरज पडेल तसतसं हळूहळू घालत जायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. आपण आज इथे मैदा आणि रवा वापरला आहे, परंतु जर तुम्हाला फक्त रवा किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरी काहीच हरकत नाही, किंवा गव्हाचं पीठ आणि रवा असं देखील वापरू शकता. किंवा फक्त रव्याच्या जर करंज्या केल्यात ना तर त्या जास्त खुसखुशीत होतात, परंतु थोड्याशा लालसर पडतात इतकंच. ना खूप घट्ट ना खूप सैल अशी आपली कणिक मळून झालेली. आता या कणकेला आपण तेलाचा किंवा साजूक तुपाचा हात लावायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. आपण एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा असं प्रमाण घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला फक्त अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. आपण रव्याचा वापर केला आहे त्यामुळे ही कणिक थोड्या वेळानं आणखीन थोडीशी घट्ट होणार आहे. जोपर्यंत आपली कणिक मुरती आहे तोपर्यंत आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करायला घेऊया.
करंजीचं सारण तयार करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन मोठ्या वाट्या खोवलेला नारळ घ्यायचा आहे आणि हे खोवलेलं खोबरं वाटीमध्ये भरताना आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे. म्हणजे या वाटीमध्ये साधारणपणे दीडशे ग्रॅम इतका खोवलेला नारळ बसतो. थोडक्यात आपल्याला दोन मोठ्या वाट्या म्हणजे तीनशे ग्रॅम खोवलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. दोन वाट्या खोवलेल्या खोबऱ्यासाठी आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घ्यायचा आहे. आता आपल्याला एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप वितळलं की यामध्ये आपल्याला खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि हे खोवलेलं खोबरं आपल्याला मध्यम आचेवर उलटण्याच्या साहाय्यानं हे पहा अशा प्रकारे एकसारखं कोरडं होईपर्यंत परतत राहायचं आहे. मध्यम आचेवर अगदी तीन चार मिनिटातच हे खोबरं कोरडं व्हायला सुरुवात होते. हे पहा आपलं खोबरं कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याला रंग देखील बदललेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला एक वाटी गूळ घालायचा आहे आणि तो या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ खोबऱ्यामध्ये विरघळण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स होण्यासाठी जवळपास दहा मिनिट लागतील. खोबऱ्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपलं मिश्रण थोडंसं पातळ होईल आणि त्याचा रंग देखील बदलेल. हे पहा आपलं खोबरं आणि गूळ अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. पाहताय ना आपल्या मिश्रणाला किती मस्त रंग आलाय तो. आता हे आपलं मिश्रण आपल्याला जसं हवं आहे तसं कोरडं झालं का ते चेक करूया. त्यासाठी हे पहा उलटण्यामध्ये थोडंसं सारण घ्यायचं, कढईच्या कडेला ते दाबून पाहायचं. अजूनही आपल्या या सारणामधून या मिश्रणामधून थोडासा गुळाचा रस बाहेर येतो, याचा अर्थ आपले मिश्रण अजून थोडंसं ओलसर आहे. म्हणून आपल्याला हे मिश्रण आणखीन दोन तीन मिनटं मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा दोन तीन मिनिटांनंतर पुन्हा उलटण्याच्या साहाय्यानं असं दाबून पाहायचं. आता मात्र मिश्रणातून अजिबात रस बाहेर येत नाही आहे, याचा अर्थ आपलं मिश्रण आपल्याला हवं तसं कोरडं झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये आपल्याला एक टीस्पून वेलची जायफळ पूड आणि दोन टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. वेलची जायफळची पूड करताना यामध्ये जायफळचं प्रमाण जास्त वापरायचं आहे, कारण आपण यामध्ये गुळाचा वापर केला आहे. साखर म्हटलं की वेलची आणि गुळ म्हटलं की सुंठ आणि जायफळ हे कॉम्बिनेशन ठरलेलंच आहे. मिल्क पावडर तुम्हाला वापरायची नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु मिल्क पावडरनं चव तर छान येतेच, शिवाय जर आपलं मिश्रण थोडंसं पातळ झालं असेल ना तर ते घट्ट होण्यासही मदत होते. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर सरते शेवटी यामध्ये आपल्याला भाजून घेतलेली दोन टेबलस्पून खसखस घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर खसखस आपण अगोदरच घातली असती ना तर ती करपली असती आणि खसखस करपली की मग ती कडवट लागते, म्हणून आपण खसखस अगदी शेवटी घालतोय. पाहताय ना तुम्ही आपलं मिश्रण कसं कोरडं झालं ते अजिबात हाताला चिकटत नाहीये. आता तयार झालेलं हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही आत्ता लगेचच करंज्या करणार नसाल ना तर हे मिश्रण अशा प्रकारे एका डब्यात भरून ठेवायचे, ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. मग तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा पीठ मळून घ्यायचं आणि मग त्याच्या करंज्या करून घ्यायच्यात. तसं तर हे सारण फ्रीज बाहेर सुद्धा अगदी आठ दहा दिवस आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. आपण मात्र लगेचच करंज्या करायला घेऊया. त्या अगोदर आपल्याला करंज्या तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. आपण मळून घेतलेल्या पिठाचे आता आपल्याला दोन भाग करायचे आहेत आणि त्यातील एका भागाचा हे पहा पोळपाटावर अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आपल्याला करंजी किती मोठी किंवा किती छोटी करायची आहे त्याप्रमाणे आपल्याला या रोलचे आता पेढे कट करून घ्यायचे आहेत. सर्व पेढे कट करून झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक पेढ्याचे हे पहा अशा प्रकारे हातावर दाबून दाबून गोल गोळे तयार करायचे आहेत.
आता प्रत्येक पिढ्याची आपल्याला ना खूप जाड ना खूप पातळ अशी एक पुरी लाटून घ्यायची आणि आपली प्रत्येक करंजी एकसारखी यावी त्यासाठी हे पहा एका बरणीच्या झाकणानं आपल्याला ही पुरी कट करून घ्यायची आहे. आता पुरीच्या गोलाकार आपल्याला बोटांनी पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही. आता सारण पुरीच्या बाहेर पसरू नये म्हणून हे पहा पुरीवर अशा प्रकारे हात ठेवायचा आहे, दोन चमचे सारण घालायचं आहे. आता दोन्ही हातांच्या बोटांनी सारण आपल्याला आपल्याकडे प्रेस करून घ्यायचं आहे आणि पुरी फोल्ड करून घ्यायची आहे. पुरी फोल्ड केल्या केल्या लगेचच पुरीच्या कडा आपल्याला बोटांच्या साहाय्यानं चिकटवून घ्यायच्या आहेत. पुरीच्या कडा चिकटवून झाल्यानंतर हे पहा आपण जिथे सारण भरलंय ना त्या कडासुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं बोटांना प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली करंजी आतून पोकळ राहणार नाही. आता फिरकीच्या साहाय्यानं ही पुरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. झाली आपली एक करंजी तयार. आता दुसऱ्या पुरीमध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं सारण भरायचं आहे, पुरी चिकटवून घ्यायची आहे. मात्र आपण आता फिरकीनं कट करणार नाही आहोत, तर पारंपरिक पद्धतीनं आपण या करंजीला मुरड घालणार आहोत. मुरड कशी घालायची ते आता आपण पाहूया. हे पहा करंजीच्या पहिल्या टोकाला अशा पद्धतीनं फोल्ड करून प्रेस करायचं आणि जिथे प्रेस केलंय तो भाग आपण अंगठ्यानं बाहेर ओढायचा आणि अंगठ्यानं बाहेर ओढलेला भाग पुन्हा अशा पद्धतीनं फोल्ड करायचा. फोल्ड केलेला भाग अंगठ्यानं दाबायचा, बाहेर ओढायचा, बाहेर ओढलेला भाग पुन्हा फोल्ड करायचा, पुन्हा अंगठ्यानं प्रेस करायचं, बाहेर ओढायचं, पुन्हा फोल्ड करायचं. अशा पद्धतीनं आपण पूर्ण करंजीला मुरड घालून घेणार आहोत. आहे की नाही अगदी सोपं. पूर्ण करंजीला मुरड घालून झाल्यानंतर हे पहा करंजीची दोन्ही टोकं आपल्याला मागच्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहेत. पहा बरं मुरड घातलेली करंजी कशी नजाकतदार दिसते ते. आता तुमच्याकडे फिरकीही नाही आहे आणि तुम्हाला मुरडही घालायची नाही आहे तरी काहीच हरकत नाही. हे पहा काटा चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला ही करंजी अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायची आहे. हे डिझाईनसुद्धा खूप छान दिसतं. अशा प्रकारे आपल्याला दोन घाण्याच्या करंज्या एकदम तयार करून घ्यायच्या आहेत आणि घट्ट पिळून घेतलेलं एक ओलं सुती कापड यावर घालायचं, म्हणजे आपल्या करंज्या सुकणार नाहीत. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. एक एक करंजी तेलामध्ये हळूवारपणे सोडायची आहे आणि मध्यम आचेवर ह्या करंज्या आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तेलामध्ये सोडल्या सोडल्या हे पहा त्यांच्यावर अशा पद्धतीनं वरून झाऱ्यानं तेल उडवायचे, म्हणजे दोन्ही बाजूंनी आपल्या करंज्या अगदी व्यवस्थित तळल्या जातील. करंज्या पूर्णपणे तेलावर तरंगल्या की आपल्याला त्या उलट करून घ्यायच्यात आणि उलट केल्यावर सुद्धा त्यावर झाऱ्यानं तेल उडवायचे. अशा प्रकारे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर सर्व करंज्या गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. आता आहे ना किती सुरेख रंग आला आपल्या करंज्यांना आणि दिसतानाच त्या खुसखुशीत दिसतात आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपल्या पंचवीस करंज्या तयार झाल्यात. तयार झालेल्या या ओल्या नारळाच्या करंज्या आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आपल्या करंज्या बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत तर झाल्याच आहेत आणि चविष्ट चवदार तर त्या असणारच आहेत. मी तुम्हाला या करंज्या चमच्यानं वाजवून दाखवतो. आवाज तर आहे का?
ऐकलात ना आवाज? झाल्यात ना बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत आणि आतमधून सारण पण किती गच्च भरले पहा आणि तेलकट तर अजिबात झालेले नाही आहेत. दहा बारा दिवस तर या करंज्या आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. परंतु या करंज्या इतक्या कुरकुरीत, खुसखुशीत आणि स्वादिष्ट असतात ना, मुळात दहा बारा दिवस त्या टिकतच नाहीत, लगेच फस्त होतात. याआधीसुद्धा आपण नारळी पौर्णिमा विशेष घरच्या घरी मार्केटसारखं डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळ पावडर कशी तयार करायची आणि सणासुदीची तयारी म्हणून अजिबात साखरेचा वापर न करता वेलची पावडर कशी करायची या दोन रेसिपी पाहिल्या होत्या. त्या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा येणाऱ्या नारळी पौर्णिमेला गोड खुसखुशीत नारळाची करंजी आणि टम्म फुगलेले खुसखुशीत नारळाचे वडे या पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.